घातली. आता मला माहिती तो तोंड जोडी तर मी बसायचा कापूस सारी.
मम्मीला हिरवी साडी घालून ये.
हिरव्या हिरव्या साड्या.
हा.
ग्रीन डे.
काय रे? हा. ही छान वाटत होती पण तिला, हे ना? अरे मम्मी तर म्हणती लय रडती. अरे Guys, welcome to my channel. So कशी दिसते मी? छान दिसते ना? छान दिसते ना? Thank you so much, thank you so much. <laughs> तर का नटली मी इतकं? माझ्या बहिणीच्या घरची वास्तुशांती आणि पूजा आहे, सत्यनारायणाची पूजा आणि जागरण आहे, तर त्याच्यासाठी चाललो आहे मम्मी आणि मी. मम्मी रेडी झाली आहे, मागं लागली लवकर आवर, लवकर आवर, लवकर आवर. तर काय काय होतं आहे तिथे, कशी पूजा होती आहे, कुठे जातोय, काय काय करतोय, त्याच्यात मम्मीचं अजून लय मोठी मोठी कामं आहेत, ती मला करायची ते. तिला डॉक्टरकडे जायचं आहे, अजून तिला फ्रीज घ्यायचा आहे, ब्ला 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 बरंच काही आहे. तर सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये मी दाखवत राहील. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मी कशी दिसते नक्की सांगा. म्हणत होता. अरे मम्मी तर म्हणती लय रडती. अरे दातात गुतलं होतं. मग घेऊ ना, जातो बघतो कसं होतंय. अरे लगेच नाही आणायचं, पहिलं जाऊन बघत होतं खरं. हप्त्यावर भेटतोय का काय, हा मग ठरविते जमन ना. हा आवरून देत नाही बरं का, मम्मीला सांगतो या भाषेत. आवर मम्मीला म्हणा. ए चिकनी दिसत आहे ग तू, मस्त नटली. अरे वा वा, काय बात आहे. लेकीच्या घरी जायला
आता आम्हाला कोण बघायचं?
कोण बघायचंय नाही का? पप्पा बघतील ना, अॅनिव्हर्सरी ना. ते किती बिझी आहेत बघ ना मोबाईल बघण्यात. पप्पा पप्पा तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, द्यावले मम्मीला पैसे जास्त दे की. 500ची नोट काढली असती एखाद्याने. हा काय? हा पप्पा, ते बघ आता, ते बघ. हा हा पप्पा, हा निघ घेते. हा जातो. हा ही छान वाटत होती पण तिला, हे ना ही वाली.
बघा ना, इथं इथं वाटते का? सरांना मी सांगते तसं.
हम्म.
बघ, असं खाली वाकल्यावरती गळत वगैरे नाही बघा.
काम करताना तुला गळती का काय ते बघ.
हा, नाही नाही.
हा नाही ना? हा असाच असतो.
हा हा.
इथे जागा जास्त राहते ना.
हा हा.
छोटा आहे का तो?
साईज थोडी कमी.
द्या बरं मग तुला घालायला.
बघा, याला काच नाहीये, पण तुम्हाला इथं टाईट वाटते का तो काढून बघा.
काय ग मम्मी, टाईट आहे? काय वाटतंय मग तुला? हा <laughs> पसंती नाही, तू टाईटच सांग.
तुझ्या पसंतीवर बघ, माझं काय नाही. टाईट आहे हा पण.
आहे ना?
हा. तो पण.
सेम आहेत का टाईटला?
हा.
तर तो पण हा.
हा हा.
कानाच्या माग इथं इथं दोन्ही सारखं आहेत ना?
हा, बरोबर आहे. हा हा.
ठीक आहे. हा छान वाटतोय तिला.
बरं, चालेल.
ठीक आहे. कुठे गेली?
मामा ते चढन का ग?
नाही चढायची मम्मी, मामाच्या याला त्रास होणार.
एवढं वर. आता आपल्याला खायला घ्यायचं, लगेच निघायचं का?
अगं तुला खायला आणि बेला तुला टाइमपास करती पोरगी, ओरडणार आहे. जा चालत पुढं जा.
जाऊ का?
हा जा, आले गाडी घेऊन.
हा.
पटपट ये बाबा. मम्मीला हिरवी साडी घालून ये.
हिरव्या हिरव्या सगळ्या हिरव्या यांचा ग्रीन डे.
हा काय रे,
अरे काय नाही, या की तुम्ही लय लेट आले.
काय काय कार्यक्रम झाला?
झालं का काय? सगळं खायला आलो.
गोंधळ झाला सकाळी आणि हे झालं, पूजा झाली.
हा. हा.
आता फक्त हे राहिले जागरण.
हा, मग आलो की आम्ही आता.
4 वाजता आहे.
4 वाजता आहे.
आलो.
अगं कुत्रे सारखी फोन करीत होतं, मेलो असतो म्हणजे काय?
सांगायला करीत होते मी, लेट आल्या तरी चालेल.
फोन आला असता.
मग तू सांगितलं का नाही आम्हाला?
सकाळी आम्ही दोघं कधी जाणार नाही.
मग जाऊन येता का?
आलो असतो ना.
जाऊन या ना मग, अजून जागरणवाले आले नाही.
हा.
तिथं झोपलेत ना ते काका, झोपलेत की जागरणवाले.
3:30-4 ला या. हा. नाही.
तर गाईज बघा आमची पोरगी कशी नटली आहे. भारी दिसतोय रे ढेकून, छान दिसतोय अरे.
कशाची नटली अगं, आवर ना ती ह्याची ना ऑर्गेन्झा
हा का ऑर्गेन्झा
अगं बाई, येडे.
सटकती नुसती.
तिच्या ना ह्या
तुम्ही आणले का?
नाही.
मिरी आहे ना मोठ्या घाल, म्हणजे सटकायच्या नाहीत. आणि पिन लाव. भारी दिसतोय अरे. थांब थांब, तिकडून बघतो तुला, इकडून दाखव.
हा.
हा, तुम्ही जेवून आला?
अरे. हा.
जेवण नाही तर
नाही, जेवून आले.
मी मम्मीला बडबड करीत होते,
जेवलो मग निघलो.
मग जाऊन येत आहे.
हे मला बडबड करत होती, म्हणजे टाइम झालाय.
जाऊन येतो खायला जातो म्हटलं आता आपण.
अगं नाही, मग आहे आता ह्या हे आहेत ना, पारगावला गेले ते सामान आणायला कपाट आणि ते.
हा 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 हा.
हा हा.
मग बघा तुम्ही.
मग काय करावं?
आम्ही पूजेच्या घरी पोहोचलोय. गप्पा बिप्पा चालल्या ते मम्मीच्या त्यांच्या. अयो माझी टिकली बघा कुठे गेली. लोक म्हणतील हिला टिकली लावता येईना. तर आता बसले ते सगळे गप्पा मारत. जेव जेव म्हणतात ते, भूक नाही आहे बिलकुल. आता मी डायरेक्ट संध्याकाळी जेवणार आहे. मस्त असतं पूजेचं वगैरे जेवण, ते खाणार आहे.
चला, थोडं थोडं जेवा चला. नाही, तुम्ही जेवा, आम्ही आले.
अरे जेवले ते.
हा, काय उपाशी मारताय?
आता इथे जेवण्यासाठी हा.
हा काय?
ते का अजून काय जेवायला?
आम्ही आजीच्या घरी आलोय कारण ह्याला जागरणला वेळ होता आणि मग काय करणार तिथे बसून, जरा टाइमपास झाला पाहिजे. आजी बाबाला भेटून होईल म्हटलं. आजी बाबाला खायला वगैरे घेऊन आलोय आणि आता जरा वेळ बसून मग परत जाणार आहे आरतीच्या त्यांच्या घरी. होतं कलिंगड बरं आणलं म्हणती.
अगं इथं गावात घेतलं ग आम्हाला, तिथं काय आम्ही पारगाव काय खाय घेतलं आणि माझ्या डोळ्यांचा तिथं टाइम झाला जरा.
मम्मीचं डोळं दाखवलं ग.
हा चष्मा 2 दिवसांनी देणारच ना.
डोळ्याचं काय सांगितलं? 2 दिवसांनी देणार.
बाबा 1200 रुपये भरलं चष्म्याचं.
चष्म्याचे 1200 रुपये भरले.
हा मग उद्या परवा भेटल.
चष्मा तिचा खराब झालाय ग. पप्पा आणती ना आता.
आता बस लावायचं म्हणून बाबा.
<laughs>
हा
बाबांना कधी चष्मा घेतला? बाबा चष्मा कधी घेतला? काकांनी घेतलेला का ग? काकांनी नेलं होतं ना? हा हा, एक नंबर <laughs> घालायचं बाबा, चांगलं दिसतंय. <laughs> काही आता आम्ही आजीच्या घरून निघलोय परत आरतीच्या इकडे.
बिळीचं दुकान नाही काय ग? उन्हाळ्याचं
जागरण वगैरे चालू झालंय तर जागरणाला जाऊन बसतो आणि तिथून पुढे जेवण करून मग घरी जाणार आहे.
ये तू स्वातीला असेल माहिती. अगं स्वाती, अगं इथं नाही काय बिळीचं दुकान, बीजा बांगाच्या शेजारी ते बीळ दुकान, त्याच्या शेजारी खाली अंगूनच बघ दुकान.
सो काय गाई? हा हा हा, घेऊ वले टिकल्या कुठं भेटत या जनरल स्टोअर मध्ये पण भेटत यात.
हा मग तिथं तिथं आहे.
तू नको टेन्शन घेऊ.
हा पुढे घेत होते.
आजीच्या टिकल्या घ्यायच्या, टिकल्या टिकल्या करतीये.
घेतोय ना दम निघतोय.
<laughs> सापडली का डबी?
हा तुझी बाई वर काढ.
हा,
वाघ्या झाला हाती कडकड कंडा घेतला, वरवरी स्वर चालला दैत्य वाटाया शिकार खेळाया लागला तुझ्या पायानारती ववाळू खंडेराया.
अति कडकंडा घेतला बधाया खेळाया, लागलं तुझ्या पाया आरती ओवाळू खंडेराया, लागलं तुझ्या पाया भेट द्यावी ग माळ सवया. हा
बानू माळसाचा भ्रातर बानाईचा वरण देवाचा पिवळा दिसते आभरण भंडारा चलन देवान.
पिवळा दिसता आवरान.
चपला घेऊन आली काय?
मग मग सारखा मोबाईल हातात घेऊ आता चल.
ठेव ठेव. नाही बाई घेत असं. <laughs> गाईज तिथे पूजा झाली आहे, बघितलं तुम्ही. आता चाललोय आम्ही घराकड. लय माणसं आहे, त्यांच्या घरच्यांना अलाउड नाही, त्यांचे घरचे थोडेसे. मम्मी,
चल बाई चल.
माझ्या मम्मीला लय दमून घेतलं मी व्हिडिओ बनवायला, बिचारी.
काय नाही जमले होई, खरंच नाही जमलं.
खरं का? <laughs>
घातली.
आता मला माहिती का?
तो तोंड जोडी तर मी बसायचा कापूस सारी. ते काय खाटा उतरला चुली पुढं जपावल्या.
मग इथं आलेत काय?
हा.
अगं मी आता लग्नाला पण मी नव्हते. हो, मला टाइम नव्हता. इथं आले ते.
आलंच ना.
मग दाखव ना मला.
तू पाहिजेच नाही का?
नाही ना, आता लग्नाला होते का मी तुझ्या? मी दाखव बरं पुढे बस.
सकाळीच शेकलं ना मग हे काय आहे चुली पुढं.
हा, मग बोल ना त्यांना.
बोलू का?
हा, बोलव ना.
मोनच्या आपा.
पण आता हा पाहिलं का आता मोठं बाबा.
ऐकून बोलले यसाचा झेंडा दे दे रे देवराया मार्तंडा, यसाचा झेंडा दे दे रे मलराया मार्तंडा, यसाचा झेंडा दे कोणा देवराया मार्तंडा, यसाचा झेंडा दे कोणा देवराया. चौवारी दे वारी दे मल्हारी.
काय ग, तिकडे जाऊन धु ना मग.
हाय का नळ?
नळ कशाला पाहिजे?
नाही.
तर मंडळी पोहोचलोय आम्ही घरी.
मी तिथे एवढं त्यांनी ते ट्रॅक्टर टाकलं
बाई आलो आम्ही.
कांता बाब्या,
आ, लय दमलो रे, लय दमलो, काय सांगू तुला.
त्यांनी ती सरी जाऊन काय ते ऊसाची अशी वर मध्ये पूर्ण दगड
मोकार. हा अक्का भारी दिसत होती.
बाब्या,
हा तुला फोटो दाखवते. हा दाजीचा ना अक्काचा
या आईचा तमाशा बाब्या म्हणतोय अरे बाबा, तू काय गांडा लावणी करतोय?
मी मोबाईल मध्ये काढले.
चहा प्यायचं,
गावी गावी.
हा
चहा प्यायचंय का?
अरे मग ते मला
बारक्या दाजीचा काढला ना, तुला दाखवते.
बरं, दूध काढलं का काय?
हा
दूध काढलं का?
हा मोठं गाडी.
हा घाबरती म्हणजे इथं मी लाईटीच्या इथं बोलत उभी होती, अचानक दरवाजा उघडला तुम्ही दोघांनी, डचकले ना मी.
अरे देवा, आम्हाला वाटलं तिकडेच बोलत. आम्ही वर येत नाही म्हणून तर ताई गेली तर जाऊन ये.
हा कशाला आले तुम्ही वर, झोपून घ्यायचं तर.
आम्ही नाही वर येत अगं.
सो गाईज आम्ही ना आलोय घरी, 8 वाजता घरी आलोय आणि त्याच्यानंतर मस्त मी साडी पहिली काढून ठेवली. इतकं गरम होत होतं बापरे, साड्यांमध्ये बायका कशा दिवसभर साड्या घालत असतील बापरे बाप. सिटीतले सोडा, गावाकडच्या तर कशा घालत असतील I don't know बाबा, डेंजर काम. तर ना पहिली साडी काढून ठेवली आणि मम्मीचे खूप सारे कामं पेंडिंग आहेत, कारण वेळ नाही पुरला आम्हाला. मी सकाळी 11 वाजता आले, त्याच्यानंतर आवरून 1 वाजता आम्ही गेलो. मम्मीला डॉक्टरकडे दाखवलं, कारण तिच्या इथे डोळ्याच्या इथे जखम झाली होती चष्मा लागून लागून, तर तिला नवीन चष्मा बनवायला टाकला. बरेच मम्मीची बाकीची कामं होती, फ्रीज वगैरे तिला बघायचं होतं, तिचं फ्रीज बंद पडलं आहे, तर ते झालं नाही कारण तिकडे पूजा स्टार्ट झाली होती. माझ्या बहिणीच्या इकडे पूजेला गेलेलो. क्लिप्स तर ॲड केलेले आहेत मी. तर खूप छान दिसत होती माझी बहीण, गोजिरी दिसत होती, साजिरी गोजिरी मस्त दिसत होती.
तर तिच्या इथे पूजेला गेलो, आजीच्या इकडे गेलो, नंतर ना परत आलो, परत जागरांसाठी बसलो, मज्जा मस्त भारी फ्रेश वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे असं कधीतरी काही फंक्शन असेल ना, मला खूप आवडतं. आणि नटायला थटायला तर आवडतं, हे तुम्हाला माहीतच आहे. तर मम्मीची काही कामं झाली नाही तर बघेल उद्या सकाळी जमतंय का. आणि माझ्या मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी होती, तर आम्ही सेलिब्रेट नाही केली आहे, कारण माझी बहीण नव्हती आज. तर आम्ही प्लॅन करतोय उद्याचा. उद्या आम्ही मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करणार आहोत आणि बाकीची सगळी कामं करणार आहोत पेंडिंग, आणि परत जाणार आहे आम्ही पुण्याला. तर गाईज, कसा वाटला हा व्लॉग नक्की सांगा. आणि खास मी माझ्या बहिणीच्या पूजेसाठी इकडे आलेली आणि माझ्या मम्मीला पण डॉक्टरकडे जायचं होतं. बाकीची कामं तर आहे, ते जाऊ देत, नंतर करेल. पण हे सगळं आहे असं. आदित्य नव्हता, आदित्यला खूप मिस केलं. आदित्य नेमका असा चांगल्या मोक्यावरच येत नाही, त्याला बरं नाही वाटत, तो तरी काय करेल. सुट्टी पण नव्हती, जाऊ दे. चला, तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं तर नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. Bye bye.